आणि ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे सध्या आपल्या सोबत आहेत. अंबादास दानवेजी नमस्कार, आपलं स्वागत आहे. सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे की अतुल चौगुले जे ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडून आलेले आहेत ते आता शिंदेच्या शिवसेनेकडे वाटचाल करतायत अशी चर्चा आहे.
असं काही होणार नाही, अशा चर्चेला काही अर्थ नाही. आता चौगुलेच बोललेले आहे. अशी चर्चा निवडून आल्या आणि लगेच माणूस दुसऱ्या पक्षात जात नसतो, त्यामुळे अशा अफवा वेगवेगळ्या ठिकाणी फैलवल्या जात असतात.
श्रीवर्धनमध्ये सुद्धा काहीसं असंच चित्र पाहायला मिळत आहे. श्रीवर्धनमध्ये ठाकरे गटाचे जे उमेदवार नगराध्यक्षपदी निवडून आलेत ते शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशी ही चर्चा आहे.
ते पण हे अफवा असतात. शिंदे गटाचं हेच काम आहे, खासदार फुटणार, आमदार फुटणार, नगराध्यक्ष निवडून आलो ना अजून तास नाही झाला तर लगेच त्यांच्याकडे येणार. या सगळ्या गोष्टीला कोणत्याही गोष्टीला अर्थ नाहीये. असं काही होत नसतं आणि होणार पण नाही.
आता अतुल चौगुले बोलताना असं म्हणाले की जरी शिवसेनेचे दोन तुकडे पडलेले असले तरी सुद्धा बाळासाहेबांच्या विचारावर चालणारा प्रत्येक माणूस हा शिवसैनिक आहे असं म्हणत त्यांनी त्यांच्या विजयाचं श्रेय शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना सुद्धा दिलंय.
नाही, काही ठिकाणी एकमेकांना मदत झाली असेल. स्थानिक काही राजकारण असतं, स्थानिक काही गोष्टी असतात तिथल्या, त्याच्यामुळे एकमेकांना काही ठिकाणी मदत होत असेल. आणि मला वाटतं चौगुले जे शिवसेना प्रमुखांच्या विचाराचे शिवसैनिक आहेत, त्याच्यामुळं त्यांनी आता जी भूमिका मांडली ती काही चूक असं मी म्हणणार नाहीच आहे ना. कारण शिवसेना प्रमुखांचा विचार जो मानतो तो शिवसैनिक, तसं तर महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस शिवसैनिक आहे. त्याच्यामुळं मला असं लगेच निवडून आला आणि आपण म्हणताय लगेच इकडे जाणार आणि तिकडे जाणार असं काही होत नसतं. जनतेचा कौल असतो, तो स्वीकारावा लागत असतो आणि त्या कौलाच्या नुसारच चालावं लागतं.
असं आहे की चौगुले निवडून आल्यानंतर त्यांच्या विजयानंतर तातडीनं मंत्री भरत गोगावले तिकडे पोहोचले, त्यांनी त्यांच्या जल्लोषात आनंदात सहभाग देखील घेतला. ठाकरेंच्या शिवसेनेकडून एवढं फ्रंट फुटवर कोणीच का दिसत नाहीये?
ठीक आहे, स्थानिक विषय आहे, फार स्थानिक याच्यात राज्यस्तरावरच्या लोकांनी पडायचं नसतं. तिथले तिथले त्यांचं त्या ठिकाणी कट्टरतेने इलेक्शन लढलं गेलं आणि त्याच्यामुळे भरतशेठ गोगावले तिथं पोहोचले असेल, पोहोचले. स्थानिक राजकारण असतं, स्थानिक आमदारांना स्थानिक नेत्यांना तिथं गेलं पाहिजे.
आता असं आहे की या सगळ्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये उद्धव ठाकरे शिंदेच्या शिवसेनेसोबत कुठेही युती करायला तयार नव्हते. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना तसे स्पष्ट आदेश दिलेले होते की शिंदेच्या शिवसेनेसोबत कुठेही युती होणार नाही. पण सध्या हे चित्र जे आम्ही रायगडमध्ये पाहतोय, आगामी महापालिकांमध्ये सुद्धा काही ठिकाणी हे असं चित्र पाहायला मिळेल, दोन्ही शिवसेना एकमेकांना पडद्यामागून मदत करताना दिसतील.
हे पण माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी स्थानिक स्तरावर शिवसैनिकांनी निर्णय घ्यायला सांगितलं होतं. नगरपालिका निवडणुका ह्या अतिशय स्थानिक स्तरावरच्या असतात. नगरपालिकेमध्ये कार्यकर्त्यांचे एकमेकाशी प्रचंड वेगवेगळ्या पद्धतीनं जुने म्हणजे पार नळावरचे भांडणं सुद्धा नगरपालिकेच्या निवडणुकीत असतात आणि त्या हेतून एकमेकांना काही ठिकाणी मदत केली जाते. ती व्यक्तिगत स्तराची असते, त्याला लगेच पक्ष जोडणं हे काही योग्य नाही. पक्ष त्याच्यात पक्ष कोणताही त्यांच्या पक्षाचा असेल किंवा आमच्या पक्षाचा असेल याच्यात कोणताच विचार नसतो. पण कार्यकर्त्यांचे काही हेवे दावे, काही मैत्री या काही ठिकाणी असतात आणि त्या हेतून त्यांना काही ठिकाणी मदत होती, काही ठिकाणी विरोध होतो. तसं काही ठिकाणी मदत झाली असेल म्हणून दोन्ही पक्ष लगेच एकमेकांना मिळाले असा त्याचा अर्थ होत नाही.
नाही, मिळाले नाही. माझा मुद्दा मदतीचाच होता. आणखी एक प्रश्न यामध्ये असा की जर आपण जागांच्या टॅलीवर नजर टाकली तर याच्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला महाराष्ट्रामध्ये केवळ 8 जागी विजय मिळताना आपण पाहतोय. अंबादास दानवेजी, आगामी महानगरपालिकांसाठी ही लिटमस टेस्ट होती ही निवडणूक किंवा मिनी महानगरपालिका होती असं म्हणायला हरकत नाही. अर्थात या सगळ्या संदर्भात अंबादास दानवे यांच्याशी आपल्याला संवाद साधायचाच आहे, पण तुर्तास धन्यवाद अंबादास दानवेजी, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली त्यासाठी. आणि सध्या जे अपडेट आपण पाहतोय, भरत गोगावलेंची प्रतिक्रिया आहे, आगे आगे देखो होता है क्या, अत्यंत सूचक असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. तर गोगावले दिलदार मनाचा माणूस आहे असं वक्तव्य चौगुले यांनी केलेलं आहे. चौगुले हे ठाकरे गटाचे नगराध्यक्षपदाचे जिंकून आलेले उमेदवार आहेत आणि ते लवकरच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जाते अशी सूत्रांची माहिती आहे. अर्थात प्रवेश करणार नाही असं त्यांनी काही वेळापूर्वी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. तर कोकणात शिंदेंची शिवसेनाच मोठा भाऊ ठरलेली आहे. कोकणात 27 पैकी 11 जागांवर शिवसेनेचे नगराध्यक्ष विराजमान होताना आपण पाहतोय. कोकणात भाजपला 9 जागांवर विजय किंवा आघाडी मिळताना आपण पाहतोय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील कोकणात 4 नगराध्यक्षपदं मिळाली आहेत. बुलढाणा नगर परिषदेत आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी विजयी झाल्यात. सुरुवातीला त्या पिछाडीवर होत्या, पण आता त्या विजयी झालेल्या आहेत.
अतुल चौगुले जे आहेत ते शिंदे सेनेत विजयी झाल्यानंतर प्रवेश करणार अशी चर्चा रंगली होती.
ठीक आहे ना, आत्ताच झालंय, जरा थोडंसं जेवल्यानंतर हात सुकायला लागतात, जरा हात सुकू द्या, मग बघू काय करायचं ते.
कशा पद्धतीने रायगडमध्ये यश आलंय?
चांगल्या प्रकारे यश आलेलं आहे, कारण आज जर आपण पाहिलं तर महाड, खोपोली, माथेरान हे आम्ही जिंकलेले आहेत. त्यानंतर पेन मला वाटतं यांच्याकडे असेल, BJPकडे असेल, उरण मला वाटतं महाविकास आघाडीकडे त्यांच्याकडे आहे, अलिबाग महाविकास आघाडीकडे आहे, आणि बाकी मग NCP, BJP आणि आम्ही हे आम्ही त्याच्यात आलो.
सुनील तटकरे यांच्या बालेकिल्ल्यात स्वतः मंत्री भरत गोगावले दाखल झालेत, विजयात जल्लोष करतायत. एकंदरीत सुनील तटकरे यांना एक प्रकारचं आव्हान असेल.
जसं करावं तसं भरावं. जेव्हा दुसऱ्याच्या घरामध्ये आपण डोकावून बघतो तेव्हा आपल्या घराची दारं लावायला असायला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने जेव्हा आमच्या मतदारसंघामध्ये जर ते एवढे मोठे ढवळाढवळ करत असतील तर आम्हाला का नको करायला? एक जशाच तसं उत्तर आहे.
रोहा, मुरुड आणि अलिबागमध्ये देखील आमदार जे महेंद्र दळवी आहेत त्यांना देखील कुठेतरी यश आलेलं दिसत नाहीये. कुठे कुठेतरी कमी पडल्याचं वाटतंय?
असू शकतं ना, जे आहे ते स्वीकारणं आता गरजेचं आहे, त्याला पर्याय नाही. मेहनत घेतली प्रत्येकाने सगळ्यांनी, परंतु जिथं यश आलं ते आले आणि जिथं नाही आलं ते स्वीकारायचं आहे.
धन्यवाद. तर हे होते मंत्री भरत गोगावले. जसं करावं तसं भरावं असं त्यांनी टोला आहे तो सुनील तटकरे यांना लगावलाय आणि त्यामुळं अजून आगे आगे देखो होता है क्या असं त्यांनी एक भाकीत दिलेलं आहे. आणि त्यामुळं सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला असणारे या श्रीवर्धन नगरपालिकेत ठाकरेंचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे अतुल चौगुले जरी निवडून आले असले तरी अतुल चौगुले लवकरच शिंदे सेनेत प्रवेश करतील अशी चर्चा रंगू लागलेली आहे. आणि या चर्चेला आता मंत्री भरत गोगावले यांनी एक जो गुपित शब्द आहे तो दिलेला आहे आणि त्यानंतर आता अतुल चौगुले यांचा पक्षप्रवेश कधी होणार अशी कार्यकर्त्यांमध्ये एक संभ्रमता निर्माण झालेली आहे. गणेश मापराळकर, ABP Majha, Raigad.
तर शिवसेना ठाकरे पक्षाच्या ग्राउंड लेव्हल कार्यकर्त्यांचा हा विजय असल्याचं चौगुले यांनी सांगितलेलं आहे. ठाकरेंच्या नगराध्यक्षानं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना देखील या विजयाचं श्रेय दिलेलं आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आगे आगे देखो होता है क्या असं भरत गोगावले म्हणालेले आहेत. चौगुले निवडून आल्यानंतर भरत गोगावले तातडीनं त्यांच्या विजयात सहभागी होण्यासाठी पोहोचले, ते दिलदार मनाचे आहेत असं देखील अतुल चौगुले म्हणालेले आहेत. ठाकरेंचे अतुल चौगुले हे शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जाते.
राज्यामध्ये एकीकडे भाजपला मोठं यश मिळालं असताना दुसरीकडे चंद्रपूर मात्र अपवाद ठरलेला आहे. चंद्रपूरमध्ये काँग्रेसला घवघवीत यश मिळाले. आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार. विजूभाऊ, काँग्रेसला मोठं यश आज मिळालेलं आहे, काय सांगाल?
सर्वांची एकत्र मेहनत, कार्यकर्त्यांचं प्रचंड पाठबळ आणि आम्ही सर्वांनी घेतलेली मेहनत त्याचं हे फळ आहे. आणि विशेष म्हणजे चंद्रपूर हा पुरोगामी विचारावर ठाम विश्वास ठेवणारा जिल्हा आहे, काँग्रेसच्या विचाराचा जिल्हा आहे इथे. त्यामुळंच हे प्रचंड यश जे मिळालं की 11 पैकी भाजपला एक जागा मिळाली, एक, फक्त एक, आणि तेही एवढूशा नगरपंचायतमध्ये, बीसी मध्ये, ज्या आमच्या ब्रह्मपुरीचा एक वार्ड आहे तिथे यश मिळवलं आहे. याच्यापेक्षा काही नाही. आज महाराष्ट्रामध्ये प्रचंड सत्ता असताना चंद्रपूरचा गड आम्ही राखला, कार्यकर्त्यांच्या भरोशावर राखला, एकीचे सगळी प्रदर्शन सगळ्यांनी केला. इसका मतलब यही है, चंद्रपुर में जंगल का जिला, टाइगर का जिला, टाइगर अभी जिंदा है.
भाऊ, 5 आमदार आहे जिल्ह्यामध्ये, तरीही अशी स्थिती झाली भाजपची, काय याच्याबद्दल काय सांगाल?
पांच पे अकेला भारी.
आम्ही आता यांनी करावी जिल्ह्याच्या बाहेरची वारी.
एक शेवटचा प्रश्न, एकीकडे काँग्रेसला जरी जिल्ह्यात यश मिळालं तरी राज्यामध्ये जर पाहिलं तर मोठं यश भाजपला आणि शिंदे सेनेला मिळालंय, अजित पवारला मिळालंय.
नाही, स्वाभाविक आहे, सत्ता आहे, सत्तेतून बाजूला लोक काही प्रमाणात जातात. सत्तेचा वापर, पैशाचा वापर, यंत्रणेचा वापर आणि वरून निवडणूक निर्णय आपला इलेक्शन कमिशनचा वापर, सहकार्य, हे सगळ्यामध्ये यश मिळालं असेल. पण आम्ही मात्र इथे त्याला अजिबात तारा जिल्ह्यातील जनतेने लागू दिला नाही.
एक शेवटचा प्रश्न भाऊ, तुम्ही आता म्हटलं की सत्ता होती म्हणून तिकडे आणले, चंद्रपूर सत्तेपासून वंचित झाला, तुमच्या मित्राला मंत्रीपद मिळालं नाही म्हणून अवस्था झाली का?
असा हे मंत्रीपद असणार तरी आम्हाला यश मिळालं असतं, कारण हे चंद्रपूर जिल्ह्यात सध्या भारतीय जनता पक्षामध्ये नुरा कुस्ती सुरू आहे. नुरा कुस्ती, आता ते नुरा कुस्ती या संपूर्ण संपेल आणि आम्ही सर्वांना घेऊन, खासदार, मी आमदार म्हणून आणि आमचे सर्व कार्यकर्ते आम्ही एकत्र राहून कार्यकर्त्यांना बळ दिलं, शक्ती दिली आणि प्रचंड आम्ही प्रत्येक नगर परिषदेमध्ये फिरलो, एकत्र सभा घेतल्या. त्यामुळे जनतेने आमच्यावर विश्वास ठेवला. जनता आहेच, पण आमच्यावर विश्वास ठेवण्याचं कारण ते एकच आहे की आमचं एकीचं बळ.
तर हे होतं विजय वडेट्टीवार यांचं म्हणणं होतं की पुरोगामी विचारांचा चंद्रपूर जिल्हा आहे आणि काँग्रेस नेत्यांनी एकजूट ठेवली, यामुळे हा मोठा विजय मिळाला आहे. सारंग पांडे, ABP Majha, Brahmpuri, Chandrapur.
तर विजय वडेट्टीवार यांची ही प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. चंद्रपूरमध्ये काँग्रेसला यश चांगलं मिळालेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर विजय वडेट्टीवार यांची ही प्रतिक्रिया होती. 5 पे 1 भारी असं विजय वडेट्टीवार म्हणाले. चंद्रपूरमध्ये काँग्रेसचे 8 नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. वरोरा, मूल, राजुरामध्ये काँग्रेसला घवघवीत यश मिळालेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.